रामकृष्ण हरी मंडळी, स्वराज्य वैदिक गोसंवर्धन कृषी क्षेत्रामध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. तर बघू शकता मित्रांनो, या देशी गाई कशा कशा प्रकारचे झाडपाले रानात खात असतात. भरपूर प्रकारचे, जशी शेळीला आपण म्हणतो ना, शेळीचं दूध खूप पौष्टिक असतं, खूप आयुर्वेदिक असतं. ती अनेक प्रकारचे पाले झाड वेगवेगळ्या प्रकारचे गवतं खाते. त्याच प्रकारे गायासुद्धा भरपूर प्रकारची गवतं खातात, भरपूर प्रकारचे आयुर्वेदिक वनस्पती खात असतात. हे बघू शकता तुम्ही, आपण या प्रकारे अशा डोंगराळ भागात किंवा अडचणीच्या भागात गायींना चरण्यासाठी नेत असतो. तर त्या त्याचे फायदे असे होतात की गायींना भरपूर प्रमाणात कॅल्शियम, मिनरल्स, त्याचबरोबर आयरन या बऱ्याच गोष्टी ज्या ज्या शरीराला गरजेच्या असतात त्या सर्व गोष्टी या चाऱ्यातनं मिळतात. त्यामुळं गायींना आपल्याला कोणत्याही प्रकारची सप्लिमेंट द्यायची गरज पडत नाही. आणि त्याचा फायदा असा होतो की गाईचं जे दूध येतं त्या दुधाची क्वालिटी आपण कम्पेअर करू शकत नाही कशाबरोबरच. ही बघा, ही गाई कशी मानवरती करून करून ही सुबाबळीचा पाला खाती आहे. पण ज्या टायमाला फॉरेस्टच्या जंगलांमध्ये जातात गाया, त्या टायमाला गाया भरपूर प्रकारचे झाडपाले खातात तिथं वरती. आता हिरवा चारा असल्यामुळं गाई तेवढं झाडांकडं दुर्लक्ष करतात, कारण जमिनीवर सुद्धा भरपूर वेगळे वेगळ्या प्रकारच्या वनस्पती असतात. आता तुम्ही बघू शकता हे किती प्रकारची इथं वनस्पती आहेत, त्यांना मापच नाही आहे. आपल्याला मोज मोजता येणार नाही इतक्या प्रकारचे गाई झाडपाले खात असतात. आणि त्यांना बरोबर कळतं की कोणती वनस्पती जर विषारी असेल किंवा खाण्यायोग्य नसेल तर ती गाई अजिबात खात नाही. त्यांना ते वासानेच कळतं सगळं. हे बघा, गाई कुठेही जातात, कुठेही ते विचार करत नाहीत की अडचण आहे काय. आपण पण काळजी घेत असतो. मी कायम गायींच्या सोबतच असतो, कारण रानात फक्त एकाच गोष्टीची भीती असते की सापाची वगैरे. बाकी गायींना कोणत्या प्रकारचा धोका नसतो. पण गायींच्या असं पुराणात लिहिलं आहे की गाई पुराणामध्ये असं लिहिलं आहे की गाईच्या नख्यांमध्ये, म्हणजे गाईची पायाची जी टाचा असतात ना, त्या नख्यांमध्ये नागाचा वास असतो. त्यामुळं मला तरी आजपर्यंत गाईच्या जवळ कोणताही साप किंवा सापाच्या प्रजाती कोणत्याही फिरताना दिसल्या नाही. ते ते पण हुशारच असतात ज जंगली प्राणी पण, साप वगैरे गाईच्या पा पायाच्या किंवा कोणत्याही जनावरांच्या पायांच्या आवाजाने व्हायब्रेशननी लांब सरकतात, ते त्यांच्या जवळपास थांबत नाहीत. आणि हे आपलं तळं आहे जे तुम्हाला मागच्या व्हिडिओमध्ये दाखवलं होतं मी. याच तळ्यामध्ये गाई पाणी पितात. हे संपूर्ण पावसातनं डोंगरातनं वाहून आलेल्या पाण्याचं तळं आहे. किती स्वच्छ आहे बघा तुम्ही.
अशाच प्रकारे आपण गायींच्या चाऱ्याबद्दल, त्या चाऱ्याच्या महत्त्वाबद्दल, परत गायींना सप्लिमेंट्स जे देतात लोक दूध वाढीसाठी ती का नाही दिले पाहिजेत आणि आपण का त्या गोष्टी टाळतो, या संपूर्ण गोष्टींची माहिती आपण हळूहळू थोड्या थोड्या व्हिडिओंमधनं घेत जाऊ. व्हिडिओ आवडला असेल मित्रांनो तर लाईक करा. तुमच्या काही स समस्या असतील तर तुम्ही कमेंटद्वारे विचारू शकता. धन्यवाद. रामकृष्ण हरी.